बदलापूर पालिकेनं थकीत मालमत्ता कराच्या वसुलीसाठी धडक मोहीम राबवली आहे. या अंतर्गत आतापर्यंत 121 मालमत्तांवर जप्तीची कारवाई करण्यात आली असून पालिकेनं थकबाकीदारांची नावं बॅनर्सच्या माध्यमातून शहरभर झळकावली आहेत. त्यामुळे यंदा 82 कोटीच्या कर वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण होण्याचा विश्वास मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी व्यक्त केले. बदलापूर पालिकेकडे मागील थकबाकी आणि चालू वर्षाची मागणी अशी मिळून 82 कोटीची मालमत्ता कर मागणी आहे. यापैकी आतापर्यंत 62 कोटी रुपये कर वसुली झाली असून 31 मार्चपर्यंत उर्वरित 20 कोटी रुपये पालिकेला वसूल करायचे आहेत. अनेक वाणिज्यिक मालमत्तांनी पालिकेचा लाखांचा मालमत्ता कर थकवला असून तो वसूल करण्यासाठी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी 5 पथकं तयार केली आहेत. या पथकांनी आतापर्यंत 121 मालमत्ता सील केल्या असून थकबाकीदारांची नावं असलेले बॅनर्स शहरभर झळकावले आहेत. त्यामुळे अनेक थकबाकीदारांनी थकीत कर भरण्यास सुरुवात केली असून जप्तीची कारवाई करण्यासाठी गेलेल्या पथकांना थकबाकीदार जागच्या जागी चेक देत आहेत. त्यामुळे यंदा पालिकेची विक्रमी करवसुली होण्याची शक्यता आहे.
बदलापूर नगर परिषदेमार्फत जी आता कारवाई चालू केलेली आहे, 31 मार्चपर्यंत जास्तीत जास्त कर वसूल करण्याचं नगरपालिकेचं उद्दिष्ट आहे. आपण बघायला गेलं तर आमचं यावर्षीचं चालू डिमांड म्हणजे एकूण मागील वर्षाची थकबाकी आणि या वर्षाचं डिमांड असं मिळून एकूण 81.84 कोटी म्हणजे साधारणतः 82 कोटी रुपये आमची एकूण डिमांड आहे. आणि त्यापैकी आज रोजी आमचं 62 कोटीच्या आसपास वसूल झालेलं आहे. साधारणतः ह्या 15 दिवसात आम्हाला 20 कोटी रुपये अजून वसूल करायचे आहेत. त्यासाठी कुळगाव बदलापूर नगर परिषदेनं 5 पथकं नेमलेले आहेत. त्या 5 पथकांमार्फत मागच्या 8 दिवसापासून विशेष मोहीम वसुलीची चालू आहे. आणि ह्या 5 पथकांनी गेल्या 8 दिवसामध्ये आपण बघितलं तर 121 मालमत्ता जप्त केलेल्या आहेत. काही मालमत्तांमधील ज्या काही TV, fridge असतील त्यांचा अटकाव केलेला आहे. आणि त्या जे जे मालमत्ता जप्त केलेल्या आहेत त्यांची जवळपास रक्कम 1 कोटी 98 लाख रुपये म्हणजे साधारणतः 2 कोटीचे मालमत्तांची आपण जप्ती केलेली आहे. आणि आज रोजीसुद्धा आमच्या पथकांमार्फत ही कारवाई चालू आहे. आपला उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त वसुली व्हावी. फलक लावण्यामुळं लोकांना थोडंसं आपलं नाव फलकावरती येऊ नये, आपण थकबाकीदार आहे असं तो संदेश समाजात जाऊ नये अशी प्रत्येकाची मानसिकता असते. आणि यातून अजून एक जनजागृती निर्माण होईल आणि लोक अजून अलर्ट होतील आणि जास्तीत जास्त कर वसुली होईल, हाच आमचा त्या पाठीमागचा उद्देश आहे.
Bureau report, AB fast news, Badlapur.